डी वाय पाटील ग्रुप ऑफ institution अंतर्गत पहिल्या ग्रॅज्युएशन डे समारंभाचं अठरा मार्च रोजी आयोजन करण्यात आलंय. समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून घाटगे पाटील इंडस्ट्रीजचे अध्यक्ष किरण पाटील आणि शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक महेश काकडे उपस्थित राहणार आहेत. डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे विश्वस्त ऋतुराज पाटील यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली.
शिवाजी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभातील नवीन बदलांमुळे दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयांमार्फत पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. याच अनुषंगानं डी वाय पाटील शिक्षण संस्थेच्या कसबा बावडा इथल्या डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय, तळसंदे एज्युकेशनल कॅम्पस आणि डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय साळोखेनगर यांचा संयुक्तरित्या पहिला ग्रॅज्युएशन डे समारंभ अठरा मार्च रोजी हॉटेल सयाजीमधील व्हिक्टोरिया हॉलमध्ये संपन्न होणार आहे. डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे विश्वस्त ऋतुराज पाटील यांनी ही माहिती दिली. समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून घाटगे पाटील इंडस्ट्रीजचे अध्यक्ष किरण पाटील आणि शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक महेश काकडे उपस्थित राहणार आहेत. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या समारंभात आठशे ऐंशी विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहेत. यातील अडतीस विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकानं सन्मानित करण्यात येणार असून दहा विद्यार्थ्यांना पदव्युत्तर पदवी प्रदान करण्यात येणार आहे. पंधराहून अधिक विद्यार्थ्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत स्थान मिळवलंय. त्यांचा विशेष गौरव या समारंभात करण्यात येणार असल्याचं संस्थेचे विश्वस्त ऋतुराज पाटील यांनी सांगितलं.
आपल्या कॉलेजमधनं डी वाय पाटील ग्रुप इंजिनिअरिंग कॉलेजमधनं जवळजवळ अडतीस मुलं हे गोल्ड मेडल जिंकलेले आहेत. आणि त्याबरोबरच मला सांगत असताना आनंद होतो की आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधनं दोनशे छत्तीस मुलं, टू थर्टी सिक्स हा नंबर आज इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या टॉपर्स म्हणून युनिव्हर्सिटीमध्ये आज त्यांचं रँकिंग झालेलं आहे. त्यामुळं मला असे बरेचसे अचिव्हमेंट्स हे आपल्या कॉलेजेसचे आहेत. आपलं कॉलेज अनेक वेळी वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये जात असतं, वेगवेगळे प्रोजेक्ट्स आज कोल्हापूरमध्ये घेत असतं. महानगरपालिकेच्या माध्यमातून मुलांना एक्सपोजर देण्याचा प्रयत्न आज आपलं कॉलेज करतं. त्यामुळे मला सांगत असताना आनंद होतो की हा ग्रॅज्युएशन डे होत असताना चांगल्या पद्धतीचं मुलांना एक ऑपॉर्च्युनिटी, चांगल्या पद्धतीचं कोल्हापूरमध्ये जेव्हा मुलांना आपण शिकवत असतो, आपल्या कॉलेजमधनं आपण आपले बरेचसे ॲल्युमनाइज पासआउट होत असतात, तर हा ग्रॅज्युएशन डे मोठ्या प्रमाणात पार पडावा यासाठी पूर्णपणे आमचं कॉलेजनं हा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ आठशे ऐंशी मुलांना आम्ही आज डिग्रीचे सर्टिफिकेट्स आज त्या ठिकाणी देणार आहोत. मला आनंद होतो की कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीचे आपले विद्यार्थी पुढे जातात आणि चांगल्या पद्धतीने यशस्वी होतील असं मला विश्वास, एक विश्वस्त म्हणून आमच्या संस्थेचा आणि एक डी वाय पाटील ग्रुपमधला एक घटक म्हणून मला सांगत असताना आनंद होतो.
या समारंभासाठी सातशे विद्यार्थी आणि तीनशे पालक उपस्थित राहणार असल्याचं डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर अनिल कुमार गुप्ता यांनी सांगितलं. डी वाय पाटील शिक्षण संस्थेनं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तसंच त्यांच्या नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी स्थानिक औद्योगिक क्षेत्रांशी सामंजस्य करार केलाय. यामुळे विद्यार्थ्यांना लाईव्ह प्रोजेक्टरवर काम करण्याची संधी मिळत असल्याचं डॉक्टर गुप्ता यांनी सांगितलं.
आपल्या कॉलेजचे मुलांना जास्तीत जास्ती इंडस्ट्रीमधल्या संधी कसा देता येईल ह्याच्यावरती काम करायचं चालू केलं. त्या काम करताना आम्ही कोल्हापूरच्या जितक्या इंडस्ट्रीचे असोसिएशन्स आहेत, स्मॅक, गोसिमा, कागल, एम I D C, त्याच्यानंतर क्रेडाई, इंजिनियर्स अँड आर्किटेक्चर असोसिएशन, या सर्वांचे बरोबर करार करून आम्ही आमच्या मुलांना कंपल्सरली इंटर्नशिप ट्रेनिंग, इंडस्ट्रीमध्ये लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करण्याची संधी त्यांना कसा मिळू शकेल याच्यावरती काम केला. आणि मला अतिशय आनंदाने सांगण्यात अभिमान वाटतो की कोल्हापूरचे पण सर्व इंडस्ट्रियलिस्ट आणि जो काय इंडस्ट्री बघणारे लोक आहेत त्यांना पण त्यांनी त्यांनी पण त्यासाठी अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या प्रत्युत्तर दिल्यानंतर आज आमचे मुलं वेगळ्या वेगळ्या पातळीवरती काम करतात. मुलांचे सुप्त गुणांना वाव देतो आणि असा करून येणारे एक दोन तीन वर्षात डी वाय पाटील ग्रुप आणि तिथले अंडर काम करणारे सर्व कॉलेजेस एक वेगळ्या पातळीवरती येतील आणि मुलांना आम्ही चांगल्याचे चांगले संधी देऊन उत्कृष्ट दर्जाचे प्रोजेक्ट कसा करता येतील याच्यावरती काम करतो. धन्यवाद.
पत्रकार बैठकीला डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एन जाधव, तळसंदे येथील डी वाय पाटील शैक्षणिक संकुलाचे संचालक डॉक्टर एस आर पावसकर, साळोखेनगरमधील अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही पी कलिमन्नी, प्राध्यापक डॉक्टर अमरसिंह जाधव, प्राध्यापक वरुण मोरुसे, विजय उगळे आदी उपस्थित होते.